श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित स्वामी रामानंद भारती विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज TASGAON येथे विवेकानंद सप्ताह निमित्त प्राध्यापक वसंत हंकारे यांचे आई बाप समजून घेताना या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. प्राध्यापक हंकारे यांनी विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सर्व स्टाफला डोळ्याबरोबर काळजाचं पाणी फोडले. पाचवी सहावीच्या मुलं ही भावनिक होऊन डोळ्यात अश्रू आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पालकवर्ग आणि सगळा शिक्षकवृंद होता. यावेळी प्रमुख पाहुणे आजीव सेवक माननीय V. J. Maske sir आणि आजीव सेवक माननीय बेडगे सर होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य माननीय प्रकाश हक्के सर होते. हक्के सर बोलताना म्हणाले की vivekanand jayanti 12 जानेवारी ते 19 जानेवारी ही क्रीडा सामने, निबंध, चित्रकला, वक्तृत्व स्पर्धा घेऊन साजरा करणार असल्याचे सांगितले. हंकारे सर यांनी संस्थेसाठी वेळ दिला, मुलांना आई बाप यांचे हृदयाला भिडणारे असे मार्गदर्शन केले, त्यासाठी आभार मानले. पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव.